नमस्कार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतमजुरासह भाडेतत्वावर शेती कसणाऱ्यांना फार्मर I D देण्याचे राज्य सरकारांना निर्देश, कृषी मंत्र्यांचं संसदेत उत्तर. आगमनी मान्सून हंगामात पाऊस चांगला बरसणार, अपेक्षेचा अंदाज. दोन हजार पाचशे एकोणचाळीस पिकांचे हवामान बदल अनुकूल वाण प्रसारित, केंद्रीय कृषी राज्यमंत्र्यांचं उत्तर. धाराशिव जिल्ह्यात पंधरा दिवसात खरीप पीक विम्याची भरपाई. सिंधुदुर्गात आतापर्यंत सत्तावन्न हजार क्विंटल भात खरेदी. खानदेशात भुईमुग पीक जोमात, पेरणी क्षेत्रात वाढ. धाराशिव जिल्ह्यात पाणी टंचाईच्या झळा, पन्नास टक्क्यांच्या आत पाणीसाठा. शेतकरी आत्महत्येकडे लक्ष वेधण्यासाठी ठिकठिकाणी आंदोलन. गंगापूर तालुक्यात यंदा लवकरच ऊस तोडणी आटोपली. छत्रपती संभाजीनगर परिमंडळात चार लाख वीज ग्राहकांकडे दोनशे पंधरा कोटीची थकबाकी. परभणीत बारा हजार बोगस pik vima अर्ज रद्द. कापूस खरेदीमध्ये शेतकऱ्यांची पिळवणूक. यंदा लातूर जिल्ह्यातील शंभर तलावातील गाळ काढणार. भुसावळ तालुक्यात अवैध वीट भट्ट्यांमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान आणि बिल गेट्स यांची दिल्ली भवनात भेट, I ever चर्चा. राज्यात नवीन वाळू धोरण येणार, महसूल मंत्री बावनकुळे यांची विधिमंडळात माहिती. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, परंतु नियमात बदल, अजित पवारांचं स्पष्टीकरण. कोल्हापूर जिल्ह्यातील धरण तलावांचा पाणीसाठा जाहीर, जून महिन्यापर्यंत साठा राहण्याचा अंदाज. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.